ताज्या बातम्यांचे अपडेट्स मिळण्यासाठी आपले विदर्भला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. रामटेक येथील शोभायात्रा रद्द, जिल्हाधिकाऱ्यांनी नाकारली परवानगी. देशभरात कोरोनाचा संसर्ग काही प्रमाणात आटोक्यात आल्यानंतर काही दिवसांपासून कोरोनाचे रुग्ण पुन्हा वाढत असल्याने कोरोनाचा धोका पुन्हा वाढत आहे. त्यामुळे देशात कोरोना संबंधीचे नियम पुन्हा कडक करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर देशभरात कोरोनाचा होणारा संसर्ग थांबवण्यासाठी सर्वत्र होणारे कार्यक्रम रद्द करण्यात येत आहेत. नागपूर जिल्ह्यातील रामटेक येथील प्रसिद्ध कार्तिक पौर्णिमा यात्रा रद्द करण्यात आली आहे. वैकुंठ चतुर्दशी निमित्त रामटेक येथे दरवर्षी विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. त्यामध्ये शोभायात्रा, रथयात्रा, त्रिपुरारी पौर्णिमा, मंडई इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन येते. मात्र कोरोनाच्या संसर्गाला आळा घालण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी नागपूर यांनी यावर्षी या कार्यक्रमाला परवानगी नाकारली आहे.
यावर्षी जे कोविडचा संसर्ग वाढत जातो आहे, आता ही कोविडची दुसरी लाट येते आणि नेमकं त्याच वेळेस रामटेकमधला हा जो सुप्रसिद्ध शोभायात्रा आणि त्रिपुरी पौर्णिमेचा जो कार्यक्रम आहे तो नेमका आलेला आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं गावातील आयोजकांनी परवानगी मागितली होती, परंतु माननीय कलेक्टर साहेबांनी सदरची परवानगी नाकारलेली आहे. या दिवशी कुठलेही कार्यक्रम होणार नाहीत, एकही चित्ररथ हा शोभायात्रेमध्ये निघणार नाही आहे किंवा प्रतिकात्मकसुद्धा शोभायात्रा काढायची नाही असे माननीय कलेक्टर साहेबांचे आदेश आहेत. त्यामुळे बाहेरच्या जनतेनं रामटेकमध्ये येऊ नये हा त्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. म्हणून माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला ही विनंती आहे की यावेळेस हा कार्यक्रम नसल्याने कोणीही रामटेक शहरात किंवा रामटेक परिसरात येऊ नये, गर्दी करू नये.
या वर्षीचा त्रिपुर त्रिपुरारी पौर्णिमा आणि वैकुंठ चतुर्दशी महोत्सव हा साध्या पद्धतीने साजरा होणार आहे. शासनाच्या नियम शर्ती अटीनुसार यावेळेला त्रिपुरी पौर्णिमेची यात्रा होणार नाही. पण देवाचे जे धार्मिक कार्यक्रम आहेत ते नित्य नियमाने होतील आणि त्रिपुर पण बरोबर बारा वाजता जाईल त्या एकोणतीस तारखेला.
किती लोकांना परव परवानगी देण्यात आली यावर्षी?
अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला बरोबर बारा वाजता वैकुंठ चतुर्दशी महोत्सव पण विधिवत गडावरती होणार, पण भाविक भाविक त्यावेळेला उपस्थित राहू शकणार नाहीत.
हो, पण दर दरवर्षी असे साधारणतः किती लोक उपस्थित असतात कार्यक्रमाला?
पस्तीस ते चाळीस हजार लोक कमीत कमी उपस्थित असतात त्या कार्यक्रमाला.
अच्छा, यावर्षी किती लोकांना परवानगी देण्यात आली आहे?
यावर्षी फक्त पन्नास लोकांना पर परवानगी आहे तिथे मंदिर परिसरात.
रामटेकला लहान अयोध्या म्हणूनही ओळखले जात असून येथे प्रभू श्रीरामाचे पुरातन गड मंदिर आहे. वर्षभर येथे भाविक दर्शनासाठी गर्दी करत असून त्रिपुरारी पौर्णिमेला रात्री येथे संपूर्ण विदर्भातून मोठ्या प्रमाणात भाविक येतात. येथील शोभायात्रा दूरवर प्रसिद्ध असून दरवर्षी मोठमोठ्या सेलिब्रिटींची उपस्थिती या कार्यक्रमात असते. मंदिराच्या टोकाशी रात्री बारा वाजता टिपूर जाळण्यात येत असून त्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. मात्र हे सर्व कार्यक्रम रद्द झाल्याने भाविकांमधून नाराजीचा सूर निघत आहे. प्रतिनिधी आकाश सहारे, रामटेक, नागपूर, आपले विदर्भ.